आणि आता बातमी आहे नाशिकमधून. गोडसेंसह दादा भुसे चौधरी हे मुख्यमंत्र्यांची भेट घेणार आहेत. महायुतीत नाशिकच्या जागेचं त्रांगड, तर भुजबळांना उमेदवारी न देण्यासाठी शिवसेना आक्रमक झालेली पाहायला मिळते. नाशिक जागेचा महायुतीमधील तिढा कायम आहे. हेमंत गोडसे यांच्यासह दादा भुसे आणि भाऊसाहेब चौधरी मंगळवारी पुन्हा मुख्यमंत्र्यांची भेट घेणार आहेत. सकाळी 11 वाजता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची ते भेट घेणार आहेत. तर नाशिकच्या जागेविषयी एक अहवाल मुख्यमंत्र्यांकडे देणार असल्याचीही माहिती मिळतेय. तर छगन भुजबळ नाशिकमधून लढले तर नाशिकची जागा धोक्यात येऊ शकते असं यावर हेमंत गोडसे हे एक अहवाल देणार आहेत. नाशिक लोकसभा मतदारसंघात छगन भुजबळ यांची एंट्री झाल्याने निर्णय आता लांबणीवर पडत असल्याची चिन्ह दिसत आहेत. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी किरण गोटूर. किरण, नाशिकचा तिढा अद्यापही कायम आहे. आता या सर्वामध्ये छगन भुजबळ यांची एंट्री झालेली आहे. छगन भुजबळ यांनीही इच्छा व्यक्त केलेली पाहायला मिळते. तर या संदर्भात ताजा तपशील.
नाशिकच्या जागेवरून अगदी पहिल्यापासून तिन्ही पक्षांनी, महायुतीमधले तिन्ही पक्षांनी दावा केल्याचं आपल्याला बघायला मिळालं होतं.
जी
सुरुवातीच्या काळात भाजपने अगदी आक्रमक भूमिका घेत नाशिकची जागा ही जी आहे आम्हालाच मिळावी अशा पद्धतीची मागणी केलेली होती.
जी
कारण नाशिकमध्ये 3 आमदार भाजपचे आहेत आणि मोठ्या प्रमाणात नगरसेवक नाशिक लोकसभा मतदारसंघात, त्यामध्ये नाशिक महापालिका असेल, त्र्यंबकेश्वर नगर परिषद असेल, त्याच पद्धतीने इगतपुरी नगर परिषद असेल, इथं मोठ्या प्रमाणात भाजपची ताकद आहे, त्यामुळे नाशिकची जागा आम्हालाच मिळावी अशा पद्धतीची एक मागणी ही भाजपची होती.
जी
पण शिवसेनेने देखील या जागेवरती दावा केला होता, कारण विद्यमान 2 टर्म खासदार जे आहेत ते शिवसेनेचे आहेत, हेमंत गोडसे, त्यामुळे ही जागा जी आम्हालाच मिळावी अशा पद्धतीची अपेक्षा किंवा मागणी शिवसेनेची होती. आणि त्यानंतर राष्ट्रवादीची एंट्री झाली आणि छगन भुजबळ हे नाशिकमधून हे लढतील अशा पद्धतीच्या चर्चा जे आहेत ते चालू झाले.
जी
आणि त्यानंतर खुद्द छगन भुजबळ यांनीच माझी जी उमेदवारी दिल्लीतून चर्चा झाली आणि दिल्लीतूनच मला निवडणूक लढण्यासाठी सांगितलेलं आहे अशा पद्धतीची एक माहिती दिली. आणि त्यानंतर नाशिकमधला जो पेच आहे, नाशिकच्या जागेसंदर्भातला जो पेच आहे तो अधिक वाढल्याचं आपल्याला बघायला मिळालं. आणि आज खरं तर या सगळ्या मुद्द्यावरती हे नाशिकचे विद्यमान खासदार गोडसे, त्याच पद्धतीने पालकमंत्री दादा भुसे असतील किंवा शिवसेनेचे मुख्य सचिव असतील, हे सगळे हे
जी जी
मुख्यमंत्र्यांच्या भेटीला जाणार आहेत आणि नाशिकची जागा जी आम्हालाच मिळावी अशा पद्धतीची पुन्हा एकदा मागणी करणार आहेत. एक अहवाल सुद्धा हेमंत गोडसे हे मुख्यमंत्र्यांना देतील अशा पद्धतीचं माहिती मिळते.
जी
कारण भुजबळांना जर ही जागा दिली, भुजबळ हे निवडणूक लढले तर नाशिकची सीट कशा पद्धतीने हे धोक्यात हे जाऊ शकते अशा पद्धतीचं एक अहवाल हे मुख्यमंत्र्यांना देणार आहेत अशा पद्धतीचं माहिती मिळत आहे.
जी जी जी
त्यामुळे अद्याप नाशिकच्या जागेवरनं हा जो तिढा आहे किंवा निर्णय अद्याप झालेला नाहीये.
जी
एकूणच महाराष्ट्रामधले काही जे मत त्यामुळे अजूनही चर्चा झालेली नाही किंवा निर्णायक हे
जी जी किरण, खरं तर हेमंत गोडसे यांनी या आधीही शक्ती प्रदर्शन केलं होतं. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या भेटीला ते गेले होते आणि सातत्याने हेमंत गोडसे हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना भेटतायत, दादा भुसेही भेटतायत नाशिकच्या जागेवरून. आणि दुसरीकडे जर संजय शिरसाट यांनीही वक्तव्य काल केलं होतं की अदलाबदली जागेबाबत होऊ शकते, तर ही नाशिकची जागा असू शकते का?
हेमंत गोडसे या आधी सुद्धा 2 वेळा मुंबईमध्ये शक्ती प्रदर्शन केलेलं आहे आणि त्यानंतर नाशिकमध्ये सुद्धा अद्याप जे उमेदवारी हे डिक्लेअर झाली नाही, पण गोडसे आता हे प्रचार करत आहेत अशा पद्धतीची परिस्थिती आहे. आणि नाशिकच्या जागेसंदर्भात जर आपण बघितलं तर नाशिकच्या जागेवरती शिवसेना हे आग्रही आहे. सगळेजण जे वरिष्ठ नेते आहेत त्या सगळ्या वरिष्ठ नेत्यांकडनं नाशिकच्या या जागेवरती दावा हे करण्यात आलेला आहे. पण नाशिकच्या जागेसंदर्भात वरतून दिल्लीतून हे निर्णय झालेला आहे, त्यामुळे ही जागा राष्ट्रवादीकडेच जाईल आणि भुजबळ हे नाशिकमधून एकूणच लढतील अशा पद्धतीचं माहिती मिळत आहे.
जी
आणि त्याच मुद्द्यावरती आज मुंबईमध्ये शिष्टमंडळ जे आहे ते मुख्यमंत्र्यांच्या भेटीला जात आहे आणि त्यामध्ये एक अहवाल मुख्यमंत्र्यांना देण्यात येणार आहे. त्यामुळे या सगळ्या नाशिकच्या जागेवरती आता शिवसेना असेल किंवा मुख्यमंत्री असतील काय निर्णय घेतात हे आपल्याला पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
जी जी धन्यवाद किरण तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.